अरे देवा, असे पाय दुखून राहिले माय. कुठे गेली वा? आ पुष्पे, कुठे गेली वा? हिंडतच राहते बाई. ये नवरा नाही घरी, दिवसभर गाव गुरई आणि नवऱ्याच्या देखत संध्याकाळी पाणी भरी. अशीच हाय माई सून बाई, दिवसभर घरात राहत नाही, संध्याकाळी तो घरी आला की अशी धंद्याले लागते जशी काही सकाळून पासून हिच्या पायाले पाय नाही. कुठे गेली वा? अरे बापरे, अव ते मा पायाचं तेल कुठे ठेवलं वा? अ पुष्पे, मायनं जन्माले घातलं ता वागती का भेंड घातले होते का काय सांगा हिच्या कानात ऐकूच येत नाही ना बैऱ्या बोड्याची ले. तर ती उभी आहे पण अशी पाय येत नाही मा अंग. अ पुष्पे, बैऱ्या नाकाचे तोंडाचे कानाचे ऐकू येते का नाही हो तुला टपरे? मिली माय, बसतो खाली. या पुष्पीनं मा तेल कुठे ठेवलं काय सांगा. मास पोरीनं आणून दिली ना तेलाची बाटली, म्हणे टोंगायला लावत जाय मा, साजरं हाय हे तेल. हिनं घेतलं ना, सात खाऊन पाचाची भुकच आहे बाई मा सुनेल तर लागतेच माय तिले एक एक. काय म्हणून राहिले आली की माई बाई, आमच्या घरची बुढी बाई जरशी मुकी नाही राहत बाई. घंटाक भर आली मी दारात की जशी निरा तिले निरा मी डोळ्या पुढेच लागतो. आली आली जा ना माय, काय म्हणते तर लागत असेल काही. जेवायला दिलं नाही वाटते बुढीला अजून. जेवायचं राहिलं का बुढीचं? माय बाई, जेवण तर कोणा सकाळचं झालं, आता लोक राहते का? माय माय माय, आता लोक मा अर्ध्या खानदानाचा उद्धार झाला असता. जेवण माय बाई घड्याळाच्या काटावरच जेवा लागते. दिलं माय बाई जेवण. आता आता घंटाभर. अ भाऊ, अति थांब ना, मी घेतो. ह्या ह्या हिरव्या वाल्या बांगड्या माझं राहू दे जा. ए बाबा, ह्या म्या घेतल्या नाही तर घेसान उचलून. साजरी टिकली ह्या याच्यावर. हो, ह्या दोन्ही डझन मीच घेतो. हो भाऊ, थांबा घंटाभर, हा. आणतो मी पैसे आणतो, मला हातातच भरून द्या. हो.
हो बाई, अतिच आहो मी. या तुम्ही लवकरच, आम्हाला जा लाग तिकडे टाईप बी. बाई, तुम्ही कोणत्या घेऊन राहिल्या? ह्या लालवाल्या? बरं, हातात भरून घेता का बांधून देऊ?
ए बापा, मला बांधूनच द्या, मी हातात घेतात नाही भरत. थांब जा भाऊ, थांब जा, आले आले. काय म्हणता, काय म्हणता का, काय म्हणता बा? हा? का? हा? तो माय ना कानात बोय घातली का तू आल्या? ऐकू येत नाही तुले का? फक्त सासूचाच आवाज ऐकू येत नाही? हा, कोणा सकाळची आवाज देऊन राहिली? टोंगाई तुटले माले, मोडले, वाट्या घसरल्या ह्या टोंगायाच्या, म्हणून तितकं दुखून राहिलं. माई तेलाची बाटली कुठे ठेवली तुये? अमाय बाई, तर तिथं आणून दिली रात्री तुमच्या जवळच ठेवली म्या. उलसक नाही घेतलं माय बोटभर त्यातलं तेल. म्या लावलंही नाही हो माय, तुमच्या लेकालेच लावलं होतं. हा, त्याच्याच पायात आता हुडका दुखी. म्या म्हणलं थांबा, बुड्डीजवळ बाटली आहे म्हणून लावली. एक बोटही नाही गावलो माय, तशीच ठेवली बाटली आणून तुमच्या खिडकीतच तर ठेवली. मग मला लेकाले लावलं तर का मी नाही म्हणतो का? हा? बोटभर कोण लावलं? हा? काय दुखत आहे मालेकाचं? मला कोण नाही सांगलं? मी साजरं मालिश करून दिली असती तो आता हात मोडले असतील. हा, स्वतःला भल्ले ते नट्टापट्टा करणं, दाखेप तोंडाला पावडर फासतं तावा, तुला हात नाही दुखत? मालकानं म्हणलं लावून दे, तर लागे लावलं नाही त्याले. हा? काय करा माय, धन्य आहे बाई व. अहो माय बाई, ते सोया लागत नाही ना. ते शांताबाईने सांगलं नाही का, फक्त लावा लागते, सोया नाही लागत ते तेल. अन तुम्हाला काय झालं आता? आता तर साजरे तीन पोळ्या खाल्ल्या. खाणं काढतं का माल? तो बापाच्या घरचं खातो का मी? हा, का तो मापानं ती कमावून ठेवलं? हा, मा खाणं काढते चलवा द्या बोळ्याची. हा, संड फुकली ना. आमच्या घरी आलती तेव्हा अशी वाईली शेंग होती, आता दरवाजातून निघत नाहीस ना. हा, मला म्हणतं तीन पोळ्या खाल्ल्या.
आते बाई, उगाच मा बापाचं नाव नाही काढायचं, सांगून ठेवतो. हा हो? तुमचं पोरग गेलं वंजिले, मा बाप काय लेणार आहे ते कमायले? हं? काय दुखून राहिलं? तेलाची बाटली तुमच्या त्याच्यात आहे, मला नाही माहित. अव अशी कशी भेटली व? हा, ते शांती बोलली तुला साजरी म्हणते, माई भाऊजाईला साजरी म्हणते. थांब येऊ दे तिले, सांगतोच आता अशी आहेस तू म्हणून. हा थांब थांब हो, थांब येऊ दे शांतीले. हा जा सांगा, साऱ्या गावाला सांगा. शांताबाईला माहित आहे, त्या बाई आताच तुम्हाला बोलून गेल्या, मले नाही. अशी बडबड बडबड करता म्हणून मेटावानी. कोणाला म्हणलं मग म्या? कोणाला म्हणलं?
काय झालं रे तुमचं? काय असते रे सदन कदा कल्ला करत राहता तुम्ही बायावर? तुम्हाला असं शांतता जमत नाही का घरात? काय झालं बा? कोण मा कल्ला करून राहिली?
तुमच्या मायला विचारा ना. हा? आता मी ती कसरा जवळ बांगड्या घेऊन राहिले, पाहिला ना बाया असतील ना आपल्या दारात, पा कशी बुडी कल्ला करून राहिली. हा राती ते बोटभर तेल नाही घेतलं का तुमच्यासाठी, तेवढ्यासाठी मला कल्ला करून राहिली.
मा ते तेलाच्या बाटली मॅच आणायला लावती तिले. हे पाय ती गुडघ्या जोड ना माया, हे ती या पोवच्या जोड ते जरसं दुखतच जात जाय रातीले. काय दुमता पडलं होतं का काय चालतं तर म्हणून मी आईले म्हणलं ते बाईनं तेलाची बाटली दिली त्यातलं लाव जरसं. मॅच मागलं होतं मा, तर तेच तर ठेवायला लावलं इले जागेवर ठेवलं ठेवलं नाही का होत म्या?
ठेवलं ना बापा, पण तरी तुमची बुडी मावर आळ आणते. बाबू खोटी आहे एक नंबरची, इले मी फक्त विचारलं रे. महाराजा बस खाली बस. कुठे लागलं बाबा तुले?
अहो मा लागलं नाही. हे पाय होती ना पाय राती ना पाय दुखतच जात जाय मला, म्हणून इले म्हटलं जसं ते तेल लावून दे, बाम लावली हे लावली काही आराम ना पडे.
तेलानं कमी पडलं का बाबा? ऐ ऐ पुष्पे, आणते तेलाची बाटली, मला काले मग हातानं लावून देतो मी साजरा तेल. हा? हिनं लावलं नशीन. हा चिंगटल्या बोळ्याची, हा स्वतःला पावडर फासते दोन दोन खेप, मला काले तेल लावलं नाही तिनं. अजिबात इले कोणती पावडर आणशील आणि क्रीम आणशील तर ह्या पाय पांडू, अजिबात इले काही आणायचं नाही. हा मला काले तेल लावून दिलं नाही. पाहिलं मग कशी आहे तुमची माहित? हा इकडूनही बोलते तिकडूनही बोलते. हा
मुकी राय ना मग तू मुकी राय ना, तुला माहित आहे ना कोण बडबड करतो. होले हो लावत जाय तिले, तुला मुकाट्यात जमत नाही का? जाय मला दे बरं काय सरबत गिरबत करून, भलकस ऊन तापून राहिलं बापा.
काऊन हिनं तुला काढून दिलं का घराबाहेर? उन्हात काऊन गेलता तू? हा मला कोणी आवाज दिला? साजरी इले काढलं असतं ना घराबाहेर. हा चल वद्या होळीची, मला काले उन्हात पाठवलं? हिनं पाठवलं तुले? काले पाठवलं? त्या डोक्यातले उवा काढायला पाठवलं तुमच्या लेकाले? उन्हात पाठवलं, म्या पाठवलं नाही. वावरात गेलता ना तुमचं पोरग, सकून तुम्हाला सांगूनच तर गेलं की वावरात चाललो म्हणून. मा हा मी काय घालणार हो तुमच्या पोराले उन्हात? काय करा माय, बुडीचं तर काही बाई निरा धरणीतच काम नाही राहिलं बाई. निरा डोकं खात राहते बाई निरा, आणि इकून तिकून मावरच आळ आणते. बाबू पांडू, तू उन्हात का गेलता? इनं धाडलं का तुले? हा इनं काढलं का तुले घराबाहेर? काढलं का इनं? इनं म्हणलं का तुले काय? मला सांगा लागत होतं. हा म्या इले काय हिच्या अख्ख्या खानदानाला घराबाहेर काढलं असतं. इनं मले सकूनपासून जेवायला नाही दिलं. सांग, सकूनपासून उपाशी हो मी. हा मला तर वाटते राती जेवती का नाही रे मी? नाही ना बापा, राती बी जेवली नाही ना मी, उपाशीच हाव मी. माय बाई कशी बुडी हाय हो हे.
मा राती आपण दोघ जण संगस्त जेवलो, तिनं मकई बेसन केलत, कांदा फोडला होता तुया, मला दिलता अर्धा, हा अर्धा तुया घेतला होता. अन सकवून मा सकवून मी वावरात गेलो तर वागती जेवलो नाही आपण. हा आज भेंडायची भाजी केली, पोळी केली, तुले म्हणून मी भात घे मा, भात रांधला तिनं.
हे मले मला नाही म्हणलं, मी जेवलीच नाही ना बापा. हिनं दिलं नाही ना मला वाढून, हे देत नाही ना मले, उपाशीच ठेवते हे मले. सकून भेंडाची भाजी केलती का? माय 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 माय, मले तर हिनं टमाट्याची दिली. टमाट्याची भाजी जेवली मी आज, हिनं मला भेंडाची भाजी दिलीच नाही. पाहिलं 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 बुडी, हा, आता म्हणते दिलंही नाही, आता म्हणते टमाट्याची दिली. हा पा, तुमच्या देखत कशी खोटी बोलते, हिला आठवत नाही काही, संड खाते, म्हणते दिलं नाही म्हणते वाढून.
तू मुकी राहता का वा? तू सांगितलं ना बडबड नको करू, जाय मोकळा सरबत कर, मायचंही कर. तिला आठवत नाही, तुला माहित आहे ना, म्हणून तिनं म्हणलं नाही दिलं तर. मी म्हणून राहिलो का तुला नाही दिलं तुझ्या जेवायले? बडबड बडबड करत राहते. तिले समजून, तिले समजत नाही, तिला आठवत नाही, तुला माहित आहे ना. मग काल त्यांना तिला लागत राहतं हो म्हणा, जेवता का डबल, तेच नाही म्हणते, तिला भूकच नाही.
मायचीच बाजू घेतात बुडी, गावभर मानावाना बदनाम्या करते, म्हणते सून देत नाही म्हणते. गावातले लोक काय म्हणत असतील हा की सून खाते, पोरग खाते, मायले उपाशी ठेवते. हा, अशी बुडी बदनाम्या करते मा नावाचे. आता मी शांताबाईला फोन लावतो, शांताबाईला फोन लावतो आणि सांगतो तुमची माय मा नावाच्या बदनाम्या करते. मी जेवायला दिल्यावर म्हणते जेवायला दिलं नाही, त्या बाईलेच बोलावतो मी आता. भांडू, त्या शांतीच्या पोराचं लग्न गिगन शांती करत नाही म्हणते.
मा बाईच्या पोराचं लग्न झालं, त्याले पोरग झालं. तू गेली नव्हती का पायाले मागच्या बारी ना?
त्याच्या पोराचंही झालं का? माय bye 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 bye, शांतीच्या पोराचं लग्न, पोराच्या पोराचं लग्न झालं नाताचं. माय बाई, लहान झाली शांतीची. हा, पोराच्या लग्नात बोलावलं नाही तर नाही, नाताच्या लग्नात बोलावलं नाही, शांतीनं नाताचं लग्न केलं. माय बाई, मला साधी पत्रिकाही दिली नाही. हा, जा तुम्ही घोड्या मागा नाचायले. हा, त्या हितभर लेकराचे लग्न झालं, जा जा तुझ्या पोराली नेजा वळत वळत नाचा घोड्याच्या मांग. कमान बाई, खरं ना बाई, लयच बेकार काम झालं माझ्या सासूचं.
मा दिनोचं लग्न झालं, दिनोच्या पोराचं लग्न कसं होणार आहे? हा तू लहान आहे ना.
मग मी तेच तर म्हणतो, ही तुझी बायको म्हणते. आता हिनं म्हणलं ना, हिनं म्हणलं ना, म्या म्हणलं का? मी म्हणलं नाही, हिनं म्हणलं. ही अशी मला खोटं नाटं सांगते, तू घरी नसला ही मला खोटं नाटं सांगते, मला जेवायला देत नाही ना. आज सकून तिनं मला दोन खेप जेवायला दिलं. सांग, मी दोन खेप जेवत असतो का? हा, सकाळपासून दोन खेप दिलं तिनं मला जेवायला. मग सांग आता, मला पोट बिघडलं तर दोन खेप जेवली मी आज.
मा तू मुकी राहत, माझ्या गोळ्या घेतल्या का? आई माझी गोळी दिली का बा?
पाकिट झालं ना गोळ्याचं, कालच तर सांगू तुम्हाला, दोन दिवस झाले गोळ्या झाल्या.
या डोक्षीचे काही सांगतो बा, मग गोळ्या झाल्या, तुला अक्कल नाही का मा? मा तू अतीच बस हा, जाऊ नको कुठे, मी येतो बातोच हा.
अहो, सरबत घेऊन जा ना.
तूच पे. मी आठ डोक्षाची तुला सांगलं ना, माझी गोळी झाली पहिले मला सांगत जा 8 दिवस, म्हणून ते तशी करून राहिली. मा बस तू होती हा, मी बात येतो. ओय ध्यान ठेवतो बा मावर.
हो जा, दरवाजा लावून घे जातो, या लवकर, सरबत केलं मी. आता सांग बाई, आता उन्हात आता जाते का हा माणूस गोळ्या आणायले?
नाही, गोळ्या आणत नाही. ती कशी करते मग तुला माहित आहे ना, त्या गोळ्या झाल्या की मी येतो, तू ध्यान ठेवतो मायावर, जाऊ नको तू तिला कुठे.
कुठे नाही जात, अतिच बसा. आत्या बाई, तुमच्या पोराला सांगलं जायचं नाही कुठे. काची खुटी वा, काची खुटी म्या काले घेतली? हा, कुठची खुटी उपटली, कोण उपटली? हा, त्याच उपटली शीन. थांब.
मी पाहतो कुठची उपडली कुठे. हा मग पोरानं काय सांगलं तुले? हा मग पोरगा आला का सकाळपासून घरी? अरे देवा, तुम्ही तर ते बसा, मी अधिक बसतो. कोणी शब्द शब्द बोलायचा नाही, अजिबात बोलायचा नाही. कोण कोण बोलू नाही? हा कोण बोलू नाही? येऊ दे मला काले. आला नाही तो 2 दिवसापासून घरी. कुठे गेला मा पोरगा? शोधून आण, शोधून आण. त्याच गमावला असेल कुठे. खबरदार, आता मी मा लेकीले फोन लावतो. लाव मा लेकीले फोन, सांगतो इनं मा लेकाले घराबाहेर काढलं, 2 दिवसापासून घरी नाही आला. फुटलं मानुषी, काऊन सांगलं नशीन मी काल ते बुडीच्या गोळ्या झाल्या म्हणून. आता ही बाई लय डोकं खाते बाई मला गोळ्या. हे लोक निजून राहत नाही, मला निजू देत नाही. आता बाई निजता का तुम्ही? का हो? आले तशी बसलीस, हात पाय धुवून घे ना. हा हात पाय धुई हो ना, धुतो ना बाई. इथे एसटीत एवढी गर्दी होती हो, भयानकच गर्दी, अशी बसायला जागा नाही भेटली. ते एक काकू होत्या समजा वयस्कर, ते ना निधीले मांडीवर घेतलं आणि मी उभीच होती, बसायला जागाच नाही. का हो बाबा, होती का जरशीक तरी जागा?
नाही ना, लयच गर्दी होती ना एसटीत. मी तर बाई शेवटलक जागा पाहिली. म्हणलंय त्या एका माणसाला, तो उतरला तर आगती त्याला तो बाजूचा माणूस बातच लागे. त्यानं हे केलं, किती मुजूर होता, थैली ठेवली त्यानं ती. मी म्हणू बा मले नाही, मा पोरीले बसू द्या, उभी आहे ती पोरीची जात. तो काही काही लोक मुजर राहतात ना बाई, तर नाही बसू दिलं त्यानं, थैली नाही उचलली. किती मुजर होतं. मग अशानं फालतू भांडण होते. मग काय करतो तमाशा करू? आता किती आगाऊपणा झाला अबा तुला सांगतो. त्या मुज्जर बोळ्याच्यानं थैली ठेवली म्हटलं, पण बाईला बसू नाही दिलं त्यानं. म्हणलं अरे बा बाईची जात आहे, बसू दे. मला पायाला मुंग्या आल्या म्हणे थैली. शेवटी कंडक्टर बोलला त्याले, पण भांड्यावर आला. मी आणलं त्या कंडक्टरला, म्हटलं राहू दे बा, मॅटाच्या नादी नका लागू, जाऊ द्या म्हटलं. राहते माझी पोरगी उभी राहते, मी राहतो. मग त्या एका बाईनं निधीले मांडीवर घेतलं. सांगा, असे लोक राहतात ना काही काही मुज्जर बोळ्याचे.
कसा होता वा दुगड तोंडाचा? दारुडा होता की काय?
काय नाही, दारुडा नव्हता. दारू नव्हता पेल्या कापरी, पण तसा अंगचा जागा वशीन हलकट बोड्याचा. काही माणूस की नाही, बाय बापाचं शिकवण तसं. बसला साजरा ढमण्यासारखा, थैली ठेवली ती तो लेकानं. पण आता काय म्हणतात आता कोणाला, मग भांडणं करतो ते एसटीत. जाऊ दिलं घंटा 2 घंट्याची हे काय करतो.
सांग व माय पाय बरं जाऊ दे आता, बस मग घंटाभर पाय अकडले असते नाही गर्दीत बाई लय राहते बाई ते एसटीत. आम्ही तो घरी आलतो ना ताई वागते बाई तसंच बाई हो, लय गर्दी होती. येता येता का हो, मस्त जागा भेटली. येता येता एसटी ढंढन होती. हो मस्त बसून आलो आम्ही तिघं जण, अजून दोन चार जण होते अशी. टाइम रिकामाच होता. कोण्या कोण्या वागतेच गर्दी राहते. आता हे उन्हाळ्याची बाई लग्न कार्य हाय तर अशी रसाळ्यावाली हे तर येणं जाणं त्यानंही गर्दी अशी. हो <laughs> पाय व माय जाऊ दे, बरी आली. मी तर म्हटलं काय सांगा ते सासू येऊ देते का नाही देत तर. ह लाल तिचे एक कारण. पण म्हटलं नाही जातो म्हटलं. म्हणे तू काय चालली म्हणे, पाहुणे आहेत का, पाहुणे आहेत, जातं का म्हणे. म्हटलं मा भावाला पाहुणे पाहिले येतात, मी जात होतो. म्हटलं मग उन्हाळा आहे, उन्हाळ्यात तर जाच लागते मला. <laughs> जातो. मला काही ते मुद्दामून करते तसे ते धंदा नाही करायला लागत, मी आली की.
मी आता म्हटलं बाईले, म्हटलं चाल म्हटलं तू ये. ते नाही म्हणे.
ते आता बाबा त्याले काय वाटते की बा आता हे मालं घर आहे, ते असं असं म्हणून हे करतात ते. तसं बी पहिल्यापासून तसाच आहे त्याचा स्वभाव, आताचाच नाही. आपण का वैकत नाही का त्याले?
बरं जाऊ दे. म्हटलं बाई, हा पोरगी मस्त आहे. पाहुणे सांगितलं असेल ना तुले? काय म्हणत पाहुणे जसे पाहुणेचं मत काय झालं जसं?
नाही बाबा, यायचीही पसंत आहे आणि निधीच्या आबाजीच्याही पसंत आहे. हा, निधीच्या आबाजी तर मग मस्त आहे म्हणत, आपल्यासारखे आहेत म्हणत लोकही. थोडीशी परिस्थिती मला वाटतं त्याची साधारण येते आहे ना.
हो बाई, पोरीच्या बाबाजवळ 2 एकर जमीन आहे, पण कारभार पाहिशील ना तर तू म्हणशील नाही 2 एकरावाल्याचं आहे म्हणून. लयच पद्धतशीर ना बाई. पण पोरगी शांत, MSc व्हायला आहे. पण लागे साडीत पाहुणे येत आली तर साडीत, पण लागे असं विचारलेल्या प्रश्नाचं शांततेनं उत्तर, असं हे नाही चबर चबर नाही, भादर भादर नाही, असं काहीच नाही. लयच लय सायलेंट पोरगी ना मग. मस्त मस्त, मला तर लयच पटलं बा.
हो ना, हे निधीचे बाबा म्हणत म्हणत 2 एकर आहे मग त्याच्या घरी जमीन, जसं म्हणणं असं परिस्थिती थोडीशी हे आहे म्हणत. बाई पिंके, आपल्या काही पोरीच्या घरी आपल्या पोराला का राहायला जावं लागते का? तिच्या बापाच्या घरची जमीन मोजावं लागते? ते मोजते ना आपल्या घरचं, ते पाहिजे ना आपली प्रॉपर्टी. पोरीच्या बापाची प्रॉपर्टीचं आपल्याला काय घेणं? आ? लग्न केलं झालं, आणि जवळ गेला तर खाऊ तर कोणी घालते, गेले काय काय तर ते जाऊन राहा लागते का? पण लोक माणुसकीचे पाहिजात ना बाई. अशी तिथं असले तर काय करतं माय? तू पहिला संबंध दाखवला बाई माय, तू काय म्हण बाई, मी तर म्हण बाई बाई तू सासूला तर लयच पसंत होता बाई तो. काय बाई त्या बाई त्या किती ते त्या पोरीचं कौतुक. मी म्हणलं बाई, आणि हा आपला आई हा बिनडोक्षाचा लय साजरी आहे, रस साजरी आहे. मी तर म्हणलं बाई झालं काही नाही माई, आपलं काय खरं नाही. अशी तर तिथं आली घरात तर काय करा. हा, तिच्याच बापाच्या घरी काय होतं बाई? याच्या घरी कमीत कमी 2 एकर तरी आहे सांगेल. तिच्या बापाच्या घरी काय होतं? भूमी नव्हता तो काही नव्हतं, मजुरी करून पोट भरणं आगाऊपणा.
बाई आपल्याला पोरगी चांगली पाहिजे, माणसं चांगले पाहिजेत. आपल्याला काही पैसा आला तर लय बा श्रीमंत आहे न, लय बा मोठं लग्न करीन आपली अपेक्षाही नाही. साधारण कर बा तो परिस्थितीनुसार. पण बाई कसं राहते, माणसं चांगली असली की आयुष्य सोपं जाते बाई. तिथं लोकांच्या कुठे डोक्शा लोक्ष लावतो. आयुष्य काय एका दिवसाचं आहे का बाई? लग्न म्हणजे काय एका दिवसाचा खेळखंडोबा आहे का? पिढ्यान पिढ्या नाते चालतात बाई. हा.
बरोबर आहे बाबा. मग तुम्ही मला वाटते कोण नाही पाहिलं बाबा? तुमचीच बहीण तुमच्या वैखीची नव्हती का?
<laughs> काय झालं बाई? हा, चांगली आहे माई बहीण. आता ते सासू होय तेवढी तर चालतेच बाई, त्याला काय असते. पण काय पाहुण्यात काही दोष आहे का? त्या आमच्या त्या सासऱ्यात काही दोष आहे? हा, जुनं नातं नवं झालं बाई, डबल सबन पाहायला देखवलं होतं. हा, काही आहे का मंगेश मध्ये काही दोष आहे का? हा, काही बिचाऱ्याचं काही आपल्या कानावर तरी येते का? काही सुपरच्या खांडाचं तरी कसं नाही का? असं पोरग भेटते का बाई? माणूस किती चांगला आहे, कारभार टन नाही ना बाई. हा, अजून काय पाहा लागते? मा बहीणचा स्वभाव मला माहीतच होता. हा, त्यात काय आहे?
हो, तेवढं चालते बाबा, किती माय डोकं खाते. तुम्हाला काय आहे, तुमची बहीण आहे म्हणून तुम्ही तर उलसं ऐकून घेत ना. माय बाई, बहीणचं ऐकून घेतीन का ते? तेल तर वाटते की एकदा तर ते तुले म्हणतात, पिंकीला जरा समजून सांग, चुप राहायला उगाच नादी लागते. हा, पण असं नाहीत म्हणत की मी मग बहीणले फोन लावतो, म्हणतो कोण बाई कोण मा पोरीले त्रास देतं. हा.
<laughs> अरे आपल्यालेच नमतं घेत असतात, लाईन्यानच नमतं घ्यावं बाई, मोठ्याच्या तोंड तोंडी यावं का? हा, त्यानं नाते चालतात, काय करा लागते बाई, आयुष्य आहे, कोण अति अमर होऊन आलं, एक ना एक दिवस जाच लागते साराईले. जितके दिवस आहेत तितके दिवस आनंदानं राव. काय नाते आहेत ते, ते नातेच तसे असतात. <laughs> चाल धुई हात पाय चाल. देवा त्या पोरीले शिंगलभर चहा गी करून दे काही. निधीला आवाज दे घरात, आली तशी खेळायला बसली तर ती भूक लागली शिन तिले.
बरं पिंकी, मी काय म्हणतो, आज चाल बरं मंगरुळपीरले जाऊ आपण. हा, मले दोन चार साड्या दे बरं साजऱ्या घेऊन तो पसंतीच्या. आता लग्न कार्य राहते घरी, हे ते तर लागतात. साजऱ्या साजऱ्या घेऊन दे बरं मले आजच. अ हाव ना, मी आता 8-10 दिवसात चांगले आता लग्न करूनच जातो. <laughs> थांब ना, आज मला आराम करू दे बाई, मी लय दगदग झाली मले घरी, मला नेरा चालून चालूच राहायला लागते. आई, काय केला स्वयंपाक ते? <laughs> आलू गोबीची भाजी केली, लागे फोडणीचं वरण केलं, भात केला, लागे खीर केली. निधीला आवडते ना खीर. जाऊ दे मग, सकाळी जाऊ मग. आता अंग तर धुई मग, मग एसटीतून आली तर जाय ते गजगज आली तर अंगच धुवून टाक जाय. हो, आंघोळच करतो मी, जरा फ्रेश वाटते मग. निधीला आवाज दे बरं, नाही तर बसते ते खेळत. खेळू दे, काही नाही, खेळू दे. अति योग्यच्या पोरी संग खेळून राहिले, खेळू दे.
ए दीदी, मला पण खेळू दे ना तुमच्यासोबत. खेळ ना मग, खेळ, आम्हाला पाहिजेच होतं. हो ना रे, आपल्या टीम मध्ये आणखी एक आली. आता ना आपण ना काय खेळायचं, आता दुसरा गेम खेळूया काहीतरी. अय, मला ऐका लागेल, मी कॅप्टन हाव आणि हे आहे ना हे पाहुणीन ते हे सेकंड कॅप्टन आहे माझ्यापेक्षा लाईनी. मी नसलो तर हे हिचं ऐका लागेल. मी म्हणीन तेव्हा गेम चालू, मी म्हणीन तेव्हा गेम बंद. सांग, कबूल आहे का? हा चालते ना, मला फक्त खेळू द्या. तू कॅप्टन, तू सेकंड कॅप्टन. <laughs> चालते चालते. तुझं नाव काय आहे ग दीदी? तिचं नाव निधी आहे, निधी. तिला सांगू दे ना, तू कोण सांगता? ए, ते पाहुणी नाही ना, मी कॅप्टन आहो ना, मग कॅप्टनच बोलत असते. अरे असा का ओरडतो रे तिला? ती पण आपल्या टीम मध्ये आहे ना आता. ते आपण सर्व फ्रेंड्स हा, फ्रेंड. नाही नाही, कॅप्टन आहो मी. बरं ना, आहेस ना तू कॅप्टन, पण फ्रेंड्स तर आहोतच ना आपण. नाही, पहिले मी कॅप्टन, मग तुम्ही लोक फ्रेंड्स. ठीक आहे मग, कॅप्टन तिकडे दूर जाऊन उभा राहत असते, जा राहा तिथं उभा. बरं, हा मी कॅप्टन आहे, मी तुम्हाला लोकांना सांगतो, मी तिथं जाऊन उभा राहतो. हाव जा राहा. आणखी जा, आणखी जा थोडा मागे. <laughs> निधी, बरं झालं त्याला पाठवून दिलं. बघ ना कसा करतो तो, ऐकतच नाही, त्याला कळत काही नाही. म्हणतो मी कॅप्टन, मी कॅप्टन. आणि त्याला काही म्हटलं की त्याची मम्मीच म्हणते, खेळू द्या रे त्याला, खेळू द्या त्याला. मग ऐकतो का तो आपलं? समजत काहीच नाही त्याला. अगं छोटा आहे ना तो, <laughs> जाऊ दे. ए कॅप्टन, तिथंच उभं राहायचं हं? हो, मी कॅप्टन आहे. हो मग उभा राहा तिथंच. ए चला आपण इकडे खेळूया.